Don't stop the music, Rebo, sing it. Sing it.
Satpur औद्योगिक वसाहतीत नुकतंच करण्यात आलेलं रस्त्याचं डांबरीकरण चक्क हातानं उकरलं जात असल्याचं समोर आलंय. माजी नगरसेवक सलीम शेख यांनी या निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल केली आहे. यामुळे पुन्हा एकदा मनपा प्रशासनाचा भोंगळ कारभार माजी नगरसेवक सलीम शेख यांनी उघडकीस आणलाय. सातपूर औद्योगिक वसाहतीतील टी डी के इपकॉस या ठिकाणच्या हॉटेल सुग्रासजवळ अतिशय निकृष्ट दर्जाचं डांबरीकरणाचं काम सुरू असल्यानं यावर शेख यांनी आक्षेप घेतला. सलीम शेख यांनी स्वतःच्या हाताने रस्त्यावर टाकलेलं डांबर काढत प्रशासनाच्या या कारभारावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. नाशिक महानगरपालिकेचा भोंगळ कारभार उघडकीस आणल्यानंतर त्यांनी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. सर्वसामान्य नागरिकांमधूनही ही कारवाईची मागणी होती आहे. सातपूर औद्योगिक वसाहतीत रस्ता डांबरीकरण सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी मनपाचा कुठलाही अधिकारी किंवा क्वालिटी कंट्रोलचे अधिकारी उपस्थित नाहीत. त्यामुळे ठेकेदारांना फावतं नागरिकांच्या पैशांची उधळण होतीये. या कामाची पाहणी करत संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवर कारवाई करावी अशी मागणी यावेळी माजी स्थायी समिती सभापती सलीम शेख यांनी केली आहे.
सातपूर औद्योगिक वसाहतीमध्ये टी डी के कंपनीसमोर या ठिकाणी डांबरीकरणाचं काम चालू आहे. कुठल्याही प्रकारचा क्वालिटी कंट्रोलचा या ठिकाणी अधिकार नाही, अधिकारी नाही आहे. नाशिक महानगरपालिका सातपूर विभागाचा बांध बांधकाम विभागाचा कुठला कर्मचारी अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही आहे. ठेकेदार त्याच्या मनमाने पद्धतीनं या ठिकाणी डांबराचं या ठिकाणी काम करतोय. मातीवरती त्या ठेकेदारानं डांबर ओतलेलं अक्षरशः हाताने उखडल्यानंतर सुद्धा डांबर आज हातामध्ये येते. अशा निकृष्ट दर्जाच्या कामाची माननीय आयुक्तांनी चौकशी करावी, त्या ठेकेदारावर आणि जो महानगरपालिका कोणी अधिकारी आज दो दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करावी.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवड्यांसह मी मनाली गर्गे, सातपूर.